नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी श्री सोमनाथराव गायकवाड यांच्या प्लॉटवर आहे आणि इथे या ठिकाणी आपण पाहिलं असेल की कांदा व्यवस्थापनाबद्दल त्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती दिली. त्याचबरोबर त्याच्या आधी आपण श्री आपले हरिभाऊ शिंदे यांचंसुद्धा प्लॉटचं व्यवस्थापन कांदा पिकाचं त्या ठिकाणी पाहिलं की आपल्याला उद्देश एवढाच आहे की ह्या माध्यमातून शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. आता शेवटच्या पाण्यावर आपण येत जातोय. आपण फक्त या ठिकाणी एकच गोष्ट मला आपल्या सर्व शेतकरी बांधवांना कळायची आहे की तुम्ही जे ऑब्झर्वेशन घेता किंवा निरीक्षण घेता, आपलं जोर हा स्प्रेइंगचं शेड्यूल सांगणं, खतं सांगणं याच्यासाठी आपण निश्चित व्हिडिओ करीत नाही. तर व्हिडिओ याच्यासाठी करतो की शेतकऱ्याला ऑब्झर्वेशन कळलं पाहिजे, निरीक्षण कळलं पाहिजे. त्याला फुलकिडा जर कळाला, त्याला जर त्या ठिकाणी करपा जर कळाला तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी कोणाकडे जायची त्या ठिकाणी गरज भासणार नाही. या ठिकाणी आपण पाहिलं असेल ह्या प्लॉटमध्ये आपण जो निरीक्षण घेतो ते निरीक्षण घेण्याची पद्धती फक्त 1-2 मिनिटामध्ये आपल्याला सगळ्या सांगतो की सर्वसाधारण 3.5 फुटामधले 3.5 फुटा आपल्याला देवाने हाताचं अंतर दिलेलं आहे. याच्यामध्ये दोन काठ्या आपल्याला हे करायचे आहे आणि मधले 10-12 झाडांचे निरीक्षण आपल्याला घ्यायचे आणि याच्यामध्ये ह्या 10-12 झाडांमध्ये नेमकं काय, आता कांद्याचं एखादं जर आपण पूर्ण मुळापासून एखादं जर झाड घेतलं आणि त्याचं जर आपल्याला करप्याचं नियोजन जर पाहायचं असेल, करपा कसा येतो, तर करपा आणि फुलकिड्यातला फरक फक्त या ठिकाणी सांगणार आहे की अशा पद्धतीने जर शेंड्यापासून तर खालच्या बुडकापर्यंत जर तपकिरी कलरचे, राखाडी कलरचे स्पॉट जर असेल तर 100% त्या ठिकाणी फुलकिड्याचा अटॅक आहे असं समजायला हरकत नाही की फुलकिडा जर आला तर हा स्पॉट घेऊन त्या ठिकाणी येणार आहे. आणि याच पातीवर अशा पद्धतीने एखादं झाड पूर्ण शेंड्यापासून तर 3 कांड 4 कांडापर्यंत पूर्ण करपलेलं आपल्याला जर दिसून येलं आणि याच्यामध्ये जर आपल्याला जांभळी किंवा आपली भगरीची पावडर किंवा भुरकट असं एखादं ओलंय जर आपल्याला दिसलं, त्याच्यावर काही टिपके दिसले काय, तर या ठिकाणी समजायला हरकत नाही याला करपा आलेला आहे. करपा आला असेल तर करप्याचं औषध आपण घेतलं गेलं पाहिजे. आपला शेतकरी चुकतंय कुठं की प्रत्येक वेळेस जो स्प्रेइंग घेतो तो स्प्रेइंग घेताना अगदी जास्तीत जास्त भारी किमतीचं मी बुरशीनाशक आणलं मग माझा कांदा चांगला होईल अशी संकल्पना ही डोक्यातून पहिली त्या ठिकाणी काढा. या ठिकाणी जर आपल्याला फुलकिड्याचा अटॅक असेल तर फुलकिड्यासाठी साधं कीटकनाशक जरी घेतलं, साधं कीटकनाशकमध्ये हमलासारखं कीटकनाशक आहे, ॲक्टरासारखं कीटकनाशक आहे, कराटेसारखं कीटकनाशक आहे, भरपूर कीटकनाशक मार्केटमध्ये आहे. त्याच्यातलं साधं शिफारसीत कीटकनाशक जरी घेतलं ते त्या ठिकाणी चालू शकतं. आणि जर त्या ठिकाणी करपा असेल तर मग मात्र आपण त्याला जोड जी बुरशीनाशकाची जोड आपण घेतली गेली पाहिजे. फक्त शेवटचा स्प्रे सांगतो, शेवटचा स्प्रे याच्यासाठी सांगतो की शेतकरी बांधवांचा नुसता त्या ठिकाणी कांद्याचा नाळ लांबून चालणार नाही किंवा त्या ठिकाणी शेवटपर्यंत कांदा हिरवा ठेवून जर आपण ठेवला तर त्या ठिकाणी शेंड्यापासून पातीमध्ये ते उतारणार नाही आणि कांदा खाली फुगणार नाही. कांदा जर फुगवण चांगली करायची असेल तर शेतकऱ्यांनी शेवटी 0050 सारखं जर आपण एक टॉनिक बेस म्हणून जर आपण विद्राव्य खत जर दिलं आणि त्याच्यामध्ये 0-0-50मध्ये एक साधं कीटकनाशक आणि एक साधं बुरशीनाशक, ते बुरशीनाशकामध्ये कीटकनाशकात भरपूर आपल्याला कीटकनाशकाच्या रेंज आहे, पण बुरशीनाशकामध्ये 22-3 किंवा सापसारखं एखादं बुरशीनाशक जरी घेतलं तरी त्या ठिकाणी हा जो शेंडा आहे हा स्टॉप होईल आणि याच्यातले सगळे अन्नद्रव्य खाली उतरतील आणि चांगलं त्या ठिकाणी कांद्याची फुगवण झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. अशा पद्धतीने आपलं नियोजन केलं गेलं पाहिजे. आणि शेवटचे 20 दिवस 25 दिवस 100% पाणी तुटलं पाहिजे. पाणी जर तुटलं नाही तर आपण किती चांगलं नियोजन केलं तर त्याचे रिझल्ट आपल्याला मिळणार नाही. पाणी 100% तुटलं पाहिजे. शेजारच्या शेतकरी जर पाणी देणार असेल तर त्याला एक फडकी सोडून पाणी द्यायला लावा. पाणी जर 100% तुटलं तर हे शेंड्यापासून खाली उतरणार आहे आणि मग आपला कांदा त्या ठिकाणी फुगणार आहे. त्याच्यामुळे पाणी चांगलं तोडा आणि शेवटचा स्प्रेइंग ज्या दिवशी पाणी तोडताना त्या दिवशी शेवटची जे सांगितलं आहे स्प्रे तो स्प्रे घ्या आणि त्या कांद्याचं त्या ठिकाणी ज्यावेळेस काढताना त्याच्यानंतर आत्ता शिंदे पाटलांनी सांगितलं, गायकवाड भाऊंनी सांगितलं की काढल्यानंतर महिनाभर रानात कांदा जर अवकाळीसारखं पाऊस संकट नसेल तर महिनाभर रानातच तो कांदा सुकू द्या आणि सुकल्यानंतर चांगल्या पद्धतीने धारदार कोयतानी कापून त्याचं लगेच ग्रेडिंग आपण केलं गेलं पाहिजे. आपण त्या ठिकाणी कांदा चांगला सुकल्यानंतर ही जी मुळी, ही मुळी त्या ठिकाणी गळून पडते. ही मुळी गळून पडल्यानंतर आपल्याला धारदार कोयत्यानी या कांदा का त्या ठिकाणी वेळीनी किंवा काय कोयत्यानी आपल्याला ते त्याची चिरायचं आहे आणि किंवा जर सहजसहज हाताने जर बाजूला होत असेल तर हाताने आपल्याला ते बाजूला त्या ठिकाणी करायचं आहे. त्याची ग्रेडिंग पण लगेच करायची आहे आणि मगच तो कांदा चाळीमध्ये भरायचा आहे. ग्रेडिंग केल्याशिवाय 6 सेंटीमीटर व्यासाचा सरासरी चांगला कांदा आपल्याला असला पाहिजे. जास्त 8 सेंटीमीटरचा 10 सेंटीमीटरचा मोठा कांदा कधी पण पहिलं मार्केटला आपला गेला पाहिजे, कारण तो कांदा साठवणुकीमध्ये टिकत नाही. त्याच्यामुळं 6 सेंटीमीटरचा मीडियम व्यासाचा कांदा हा जास्तीत जास्त आपल्याला त्या ठिकाणी टिकवायचा आहे. तो चाळीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी भरून ठेवायचा आहे. चाळीचं निर्जंतुकीकरण सल्फर असेल किंवा पॉलिडॉन ज्या आता भरपूर मार्केटमध्ये औषधं आलेली आहे त्याचं निर्जंतुकीकरण चाळीचं करून घ्यायचं आहे. चाळीच्या जवळ ओलावा नसला पाहिजे. चाळ अशी पाळण्यासारखी वरती चाळ असली पाहिजे, खाली जमिनीवर आपल्याला तेवढा कांदा त्या ठिकाणी शक्यतो भरायचा नाही आहे. अशा पद्धतीचं कांद्याचं नियोजन हे शेवटच्या स्प्रेइंगनंतर असलं पाहिजे. आणि चांगली सुप्तावस्था आल्याशिवाय कांदा भरू नका. पोळ लावून ठेवतानासुद्धा ती पोळ चांगली जर पावसाचं वातावरण असेल तर झाकून ठेवा. अशा पद्धतीचं जर मॅनेजमेंट काढणे पश्चात जर केलं तर कांदा 100% टिकतो. कांदा टिकला पाहिजे. कांदा आपला शेतकरी कांदा पिकवतो भरपूर, पण भाव नसल्यामुळं तो बऱ्याच वेळाला साठवल्यानंतर खराब होऊन जातो. तर जर टिकवायला जर आपण शिकलो तर 100% ज्या दिवशी भाव येईल त्या दिवशी आपल्याला तो नीट विकता येणार आहे, त्याचे चांगले पैसे मिळतील.
साहेब, कांदा कापताना ना या असा पिळून जर कापला तर जास्तच दिवस टिकतो कांदा हा.
म्हणून या ठिकाणी आता याच्यामध्ये पहा, हा शेतकऱ्याचाच अनुभव आहे. याच्यामध्ये यांनी सांगितलं आपल्याला की हा जो कांदा आहे तो कापताना जर पिळून कापला तर 100% चांगल्या पद्धतीने त्यांना ते जो कांदा आहे त्याची सुप्तावस्था चांगली त्या ठिकाणी राहील आणि आपल्याला त्याचा फायदा हा शेतकरी बांधवांना या ठिकाणी करून घेता येईल. धन्यवाद. आपण शिंदे पाटील, गायकवाड भाऊ, आपले दोघांचेही आभार व्यक्त करतो या कृषी वार्ता परिवाराच्या वतीनं. आणि कीड रोग संरक्षण प्रकल्पाच्या माध्यमातून सुद्धा आपण शेतकऱ्यांपर्यंत हे छोटे छोटे व्हिडिओ आपण पोहोचवत असतो की जेणेकरून शेतकऱ्यांमध्ये या औषधांबद्दल, रोगांबद्दल, किडींबद्दल जागृती झाली पाहिजे. मी निलेश बिबे, कृषी सहाय्यक, तालुका कृषी विभाग, नेवासा. धन्यवाद.